कोबीचा चटका. कोबी हिरवागार बघून घ्यायचा, पांढरा घ्यायचा नाही. पांढऱ्या कोबीला खूप वास असतो. अतिशय कमी साहित्य. तीन तास भिजवलेली हरभऱ्याची डाळ, कोथिंबीर, किलवर चमचा साखर, दही आणि हिरव्या मिरच्या. कोबी किसून घेऊ.
महत्वाची गोष्ट.
कोबीतलं थोडंसं पाणी काढून टाकायचं. कोबीतलं थोडंसं पाणी काढल्यामुळे त्यातली सत्व वगैरे काही कमी होत नाहीत, उलट त्यातला उग्रपणा कमी होतो. ज्यांना कोबी आवडत नाही ते पण खातात. मिरची आणि डाळ मिक्सरमधनं फिरवून घ्यायची. डाळ खूप बारीक वाटायची नाही, भरड ठेवायची. डाळ किसलेल्या कोबीत मिक्स करू. मीठ, थोडीशी साखर, सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चुरचुरीत फोडणी करायची. चुरचुरीत म्हणजे थोडीशी तिखट आणि थोडंसं जास्त तेल घ्यायचं, कारण हा चटका आहे ना. मोहरी, जिरं, हिंग, मिरची, हळद व्यवस्थित ढवळून घ्यायचे. दही फेटून घ्यायचे म्हणजे मिक्स चांगलं होतं. मस्त रंग आलाय ना, चवीला कोथिंबीर घालूयात. चटकदार झालाय. चटकदार चटका तयार. एन्जॉय.